दुसरीकडे पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेणार लॉरेन्स बिश्नोई गँगने पाकिस्तानला धमकी दिली आहे. आमच्या भक्तांना मारलं याचा बदला घेणार असं लॉरेन्स बिश्नोई गँगकडून सांगण्यात येत आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगने पाकिस्तानला धमकी दिलेली आहे. आमच्या भक्तांना मारलं त्याचा बदला घेणार असं लॉरेन्स बिश्नोई गँगकडून सांगण्यात आलेलं आहे. पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेणार असं लॉरेन्स बिश्नोई गँगने सांगितलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, आता लॉरेन्स बिश्नोई गँग सुद्धा या संदर्भात बोलती झालेली आहे, बदला घेणार असं म्हटलं जात आहे.
नक्की जान्हवी, आपण जर बघितलं तर सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण लॉरेन्स बिश्नोई गँगकडून फेसबुकवर एक पोस्ट करण्यात आलेली आहे आणि ज्या प्रकारे पहलगाममध्ये जो हल्ला झाला आहे याचा बदला आम्ही घेणार अशा आशयाची जी पोस्ट आहे ती पोस्ट आता फेसबुकवर करण्यात आलेली आहे. लॉरेन्स बिश्नोईचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या भक्तांना मारलेलं आहे आणि याचा नक्कीच आम्ही बदला जो आहे तो बदला घेणार आहे. मात्र ही संपूर्ण पोस्ट जी आहे ती पोस्ट आता चर्चेत आलेली आहे आणि या संपूर्ण पोस्टची चौकशी देखील आता केली जात आहे. नेमकी पोस्ट कोणी केली, कारण या पोस्टमध्ये जर आपण बघितलं तर लॉरेन्स बिश्नोई याचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र आता पोलिसांकडून ही पोस्ट नेमकी कुठून करण्यात आली आहे किंवा कोणी केलेली आहे याची संपूर्ण चौकशी जी आहे ती चौकशी आता केली जात आहे.
जी अगदीच, धन्यवाद अक्षय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.